चिंचा म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. तर असंच आपण चिंचेपासून एक पदार्थ तयार करणार आहेत, अगदी 3 महिने टिकणारा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज मी बनवत होते चिंचेची चटणी, आंबट गोड अशी 3 महिने टिकणारी अशी चटपटीत चिंचेची चटणी. तर त्यासाठी इथं मी चिंचा घेतलेल्या आहेत आणि त्या एकदम अशा स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. तर अंदाजे घेतलेल्या आहेत आणि आता उन्हाळा चालू असल्यामुळं सगळे उन्हाळ्यामध्ये आंबटच खायला लागतं. तर म्हटलं चला आपण पण बनवूया. तर इथे मी त्याच्यासाठी घेतलेल्या आहेत चिंचा. तर बघू शकता इथे मी चिंचा घेतलेल्या आहेत आणि सगळ्यात अगोदर आपल्याला त्या स्वच्छ साफ करून घ्यायच्या आहेत. तर साफ करून त्यातले चिंचुके काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीनं मस्त असे साफ करून घ्यायचे आहेत आणि इथं मी साफ केलेले आहेत आणि चिंचुके पण काढून घेतले आहेत. तर तुम्ही बघू शकता. तर खूप साऱ्या चिंचाचं मी करत होते चटणी. तर मस्त असं चिंचुके वगैरे सगळं काढून घेतलेलं आहेत आणि आता यात आपल्याला घालायचं आहेत गरम पाणी. गरम म्हणजे एकदम कोमट पाणी. तर मी गॅसवर इथं ठेवलं होतं एका वाटीमध्ये पाणी गरम करायला. तर अगदी नॉर्मल घालायचं आहे, कारण की मी तर ग्रेव्हीची बनवत नाही आहे, एकदम साधी सिंपल बनवत आहे. तर ग्रेव्हीची म्हटलं की आपण जरी पद्धत वेगळी असती, तर इथं मी एकदम साधी बनवत आहे. आणि इथं बघू शकता इथं नॉर्मल थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं भिजूपर्यंत. आणि तर मग त्याला मस्त झाकून ठेवायचं आहे अगदी 10-15 मिनटं. 10-15 मिनटाच्या नंतर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर इथं मी घेतलेल्या आहेत मिरच्या आणि लसूण आणि मिरचीच टाकायची आहेत, बाकी मी जास्त काय टाकत नाही. तर ही पद्धत होती माझ्या ताईची. तर ही रेसिपी माझ्या ताईने बनवलेली होती, तर मी पहिल्यांदाच ट्राय करते. तर बघू शकता 15-20 मिनिटांनी तर खूप छान असं भिजलेले आहेत आपले चिंच, अगदी 10 मिनिटातच भिजलेले आहेत. आणि इथं मी लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहेत आणि 1 वाटी गूळ पण घेतलेला आहे. तर तिखट तुम्ही कमी जास्त घालू शकता. तर मी इथं अगदी थोडंसं जास्त तिखट घातलेलं आहेत मिरच्या. आणि आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. तर तुम्ही बघू शकता आपले चिंच किती एकदम अगदी 10 मिनिटातच खूप अशी छान भिजलेली आहेत. कोमट पाण्यामुळं पटकन ही होती. त्यानंतर आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. तर सगळं मी एकत्रच घातलेलं आहे त्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता मिरची, लसूण, चिंच आणि 1 वाटी गूळ मी एकदम घातलेला आहे एकत्र. आणि मीठ टाकायचं आहे. तर इथे मी 1.5 चमचा मीठ टाकलेला आहे, कारण की चटणी पण खूप आहेत, तर त्यामुळे मग इथे 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे. आणि तर याला सगळ्यात अगोदर मग मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता इथं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे पण लगेच पटकन होतं इझिली, जास्त काय वेळ लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता किती छान असं बारीक झालेलं आहे, अगदी 2 मिनिटातच बारीक झालेलं आहे. तर मस्त झालेलं आहेत बारीक. तर चला आता वाटीमध्ये काढून घेऊया. तर मस्त असं झालेलं आहे, एकदम ग्रेव्हीचे नाही झालेले आहेत आणि एकदम घट्ट झाले आहे, तर पातळ जास्त केलेली नाही. तर बघू शकता खूप छान अशी इथं आपली चटणी तयार आहेत आणि एकदम बारीक झाल्या आहेत मिरची पण आणि लसूण पण एकदम बारीक झालेलं आहेत आणि मस्त आपली इथं चटणी तयार आहेत. एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे. तर बघू शकता तुम्ही किती असं छान झालेलं आहे आणि तोंडाला तर एवढं पाणी सुटलं, एवढी टेस्ट झालेली आहेत, खूपच छान. तर आपण याला अगदी मस्त 2-3 महिने अशी टिकवू शकतो, खराब अजिबात होत नाही. तर 2-3 महिने सहज टिकते ही, जास्त क्वांटिटीमध्ये केली तर जास्त दिवस पण टिकते. तर अशा पद्धतीने एखाद्या डब्यामध्ये वगैरे ठेवून स्टोअर करायचे आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.